नमस्कार, DR न्यूजमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. प्रतिनिधी राहुल गुरव. आपण आलो आहोत बार्शीमध्ये. बार्शीमध्ये माजी मंत्री, माजी आमदार दिलीप सोपल साहेब आपल्यासोबत आहेत आणि यांच्या प्रतिक्रिया घेण्याचं कारण म्हणजे काय की यांचा मध्यंतरीचा एक व्हिडिओ भरपूर सोशल मीडियावर व्हायरल होतोय. त्याबाबत किंवा इतर काही तक्रारी असतील किंवा इतर काही कारणं असतील त्याच्याविषयी आपण एक बाईट घेणार आहोत, त्याच्या प्रतिक्रिया आपण घेणार आहोत. साहेब नमस्कार.
नमस्कार.
आता तुम्ही पत्रकार परिषद केलेली आहे, बरोबर?
हो.
तर त्या ह्याच्यामध्ये तुम्ही असं सांगितलं गेलं की एक व्हिडिओ व्हायरल होतोय तुमचा.
हा.
हां, त्या व्हिडिओ बाबतीत काय म्हणणं आहे तुमचं?
मी 2019ला
हां
अखंड शिवसेनेचा उमेदवार होतो.
बरोबर.
त्या उमेदवार म्हणून मी त्यावेळेच्या प्रचारात माझं चिन्ह, नाव आणि सांगणार आणि आपलं मतदान आपण धनुष्यबाणालाच करावं अशी मी आग्रहाची विनंती करतो.
बाण. हां हां म्हणजे आपलं चिन्ह आहे म्हणून आपण त्याच्यात सांगतो.
आणि ते परत आमचं चिन्ह हे उद्धव साहेबांकडनं चोरलं गेलं आणि ज्यांनी शिवसेना सोडून काँग्रेस आणि काँग्रेस सोडून भाजप गाठली त्यांना भाजपचं मिळालं नाही चिन्ह, म्हणून ते परत जे सोडलं होतं त्यांनी 2004 नंतर का 9 नंतर, काय 4 नंतर
हां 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 बरोबर. हां हां बरोबर. हां
ते परत हे चिन्ह घेऊन उभे आहे.
हां
आणि माझा जुना व्हिडिओ व्हायरल करणं हे काही म्हणजे लोकात संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न आहे.
व्हिडिओ हां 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 हां
आचारसंहितेचा हा भंग आहे.
हां, तो व्हिडिओ आम्ही पण पाहिला गेला, त्याच्यामध्ये तुम्ही बाण चिन्ह सांगताय, बटन दाबून मतदान करा.
हा. आणि फेक अकाउंटवरनं किंवा असं करून त्यांचा हा प्रयत्न चाललेला आहे.
हां हां आणि त्याच पत्रकार परिषदेत तुम्ही असंही सांगितलं की वैराग भागातून काही 600 सिम कार्ड विकले गेले, बरोबर आहे?
अशी माझी माहिती आहे.
म्हणजे माहिती घेतलेली आहे.
मला माहिती मिळालेली आहे.
बरं बरं. मग
त्याचा शोध घेतोय मी अजून.
त्यातले काय असे नंबर असतील म्हणा त्यांचे, नाव असतील.
ते अजून नाही मिळाले. मिळाल्यावर मी करेन ना तक्रार लेखी करेन.
आणि पेशंट सर तुम्ही असं वकील पण आहात, जर ते नंबर मिळाले, नावं निघाले, याच्यावर कारवाई होऊ शकते का?
हो. कंप्लेंट केल्यावर कारवाई होऊ शकते ना. ते नंबर हे जर फेक अकाउंट मध्ये आले तर ते कारवाई होऊ
हां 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 बरोबर. नाही, कारवाईसाठी नेमकं ग्राह्य म्हणून त्याला कुणाला धरलं जाईल? फेक नंबर घेतलाय ना, त्या नंबरवर काही व्हायरल करू शकतो म्हणून.
ह्याचा पूर्ण तपास
बरोबर. हां, यंत्रणेने केलं पाहिजे.
यंत्रणेच्या तपासात सिद्ध होईल. पण आज संभ्रम निर्माण करण्याचा जो काय प्रश्न आहे, म्हणजे प्रयत्न आहे, निष्फळ.
डाव आहे, डाव. बरोबर.
कारण आता लोक काय एवढे हे झालेले नाही राहिले, अडाणी कोणी राहिले नाही राजकीयदृष्ट्या.
सोशल मीडियामुळे सगळे हुशार झाले.
त्यामुळं सोशल मीडियामध्ये तर सगळे आता कोणालाच आता असं याला काही कळत नाही असं म्हणायची परिस्थिती नाही.
बरोबर. आणि पत्रकार परिषद तुम्ही असाही उल्लेख केला की ज्या चुकीच्या कारवाया होत्या त्या, पत्रकार परिषद तुम्ही असा एक उल्लेख केला होता म्हटलं की चुकीच्या कारवाया होतात, तर त्या कारवाया तेवढ्या पुरत्या असतात का त्याचं पुढं काय होत असेल?
हा, आणि त्या कारवायाचं पुढं त्याच्यातलं निर्दोषत्व सिद्ध होतच असतं.
बरोबर. हां.
आणि ह्या काय आता कारवाई केली, धमकी, एक धमकी म्हणून काही कारवाई झाली मध्ये.
बरं बरं बरं.
आणि मगाशी सांगितलं ॲडव्होकेट हरगडे साहेबांनी,
सांगितलं. हां हां, सांगितलं सांगितलं.
तो प्रकार जमलं तर जमलं, नाही तर नाही, असा प्रकार आहे.
बरोबर. हां हां.
काही दहशत निर्माण सरकारी यंत्रणांना हाताशी धरून करण्याचा प्रयत्न आहे.
आणि मध्यंतरी तुमचा एक व्हिडिओ अजून एक व्हायरल होता, तो APP माझा असा काहीतरी होता, APP माझा चॅनलवरती त्या पाण्याविषयी बी तो व्हिडिओ भरपूर गाजलेला, नेमकं त्याच्याविषयी काय म्हणतो?
मी नाही पाहिलेला कुठला व्हिडिओ पाण्याचा.
पाणी नाही का, नळाचं पाणी म्हणा, पाईपलाईन केली म्हणा, असा उल्लेख त्याच्यामध्ये आहे.
ते विनोदाचं भाषण होतं शिराळ्यातलं, तर ते फार पूर्वी आहे.
हां हां, तो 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 हां हां हां. तो पण व्हिडिओ म्हणजे असा व्हायरल होतोय मला सारखा.
आता ज्याला विनोदच कळत नाही त्याच्याकडनं तुम्ही काय अपेक्षा करणार शहाणपणाची?
हां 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 हां. बरोबर बरोबर. हां
विनोद मराठी माणूस हा विनोदाला दाद देणार आहे.
हां हां. विनोद. बरोबर. हां हां
पु ल देशपांडे, आचार्य अत्रे,
हां हां.
म्हणजे ही परंपरा आहे साहित्य क्षेत्रातली.
बरोबर बरोबर.
बाळासाहेब ठाकरे यांची ठाकरी पद्धत होती.
हं, हं, हं,
तसं काही विरोधाभासातनच विनोद तयार होतो ना.
हं, हं,
आणि मग सभेचं वातावरण हलकं फुलकं करणं हे वक्त्याचं काम आहे.
हं, हं,
मी त्याप्रमाणे केलं, त्याचा गैरअर्थ घेतला.
हं, हं,
माझी पाणी, आमच्या काळात झालेली पाणी पुरवठा योजना ही काही 15 वर्ष लागलेली नाही, ही 5 वर्षाच्या आतच पूर्ण झालेली आहे.
हं, हं. बरोबर. हां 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 हां. बरोबर.
हा,
आता 5 वर्ष सत्तेत तुम्ही नव्हता साहेब, बरोबर आहे का?
हो
आता तुम्ही परत मैदानामध्ये उतरलात, बरोबर?
हो.
खेडेपाडे असतील किंवा शहर असतील किंवा या लोकांच्या किंवा गावागावातील प्रतिक्रिया काय येतात तुम्हाला?
मला प्रतिसाद चांगला आहे, ग्रामीण भागातून आहे, शहरातून आहे, खूप चांगला प्रतिसाद आहे.
बरोबर. हां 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 हां.
त्याचं कारण की मी आणि माझ्याबरोबरचे सहकारी
हं,
तिन्ही महाविकास आघाडीतील तिन्ही पक्षाचे नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी हे निरपेक्षपणाने काम करणारे आम्ही मंडळी.
बरोबर.
आणि ती आम्ही एकत्र आलो आणि विरुद्ध बाजूकडे एकमेव म्हणजे जरी त्याला महायुती म्हणलं तर त्या महायुतीतले घटक पक्षांना तिथं काही काय म्हणायचं ज्याला आपण त्यांचा आवाजच नाही कुठे, अशी ती महायुती, एकट्याचाच आवाज आहे तिथं.
शेवटचा प्रश्न विचारतो साहेब तुम्हाला की आमच्या माध्यमातून तुम्ही बार्शी तालुक्याच्या संबंध जनतेला काय सांगता?
मी हेच सांगेन की चांगल्या वाईटाचा फरक बार्शीकर जनतेने नीट ओळखून दहशत, गुंडगिरी, भ्रष्टाचार कोण करतंय आणि नुसते आरोप करून दुसऱ्याला बदनाम करण्याचा प्रयत्न कोण करतंय आणि 5 वर्षातली, विशेषतः 2.5 वर्षातली जी परिस्थिती आहे या तालुक्याची, ती जनता उघड्या डोळ्यांनी तिनं पाहिलेलं आहे.
बरोबर.
ते मतदानाच्या वेळेस हे सगळं लक्षात ठेवून मतदान करावं ही विनंती मी मतदारांना करतो.
या होत्या बार्शी तालुक्यातील माजी मंत्री, माजी आमदार दिलीप सोपल साहेब यांच्या प्रतिक्रिया. प्रतिनिधी राहुल गुरव, DR news. आपल्या भागातील बातम्यासाठी संपर्क राहुल गुरव, 9689322503. चला तर मग आजच संपर्क साधा आपल्या भागातील बातम्यांसाठी.